की त्याला म्हणायचंय गधीच्या कार बोलतोयस तू असा?
गदीच्या.
गधीच्या म्हणजे गाढवीच्या, गाढवीच्या असा अर्थ,
हा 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 हा.
गदीच्या म्हण, गदीच्या काय,
गाढवीच्या.
गदीच्या म्हणजे गाडवीच्या.
गदीच्या का कधीच्या?
तू गपकी.
अरे गधा म्हणजे गाढव आणि गधी म्हणजे गाढवीन.
बरोबर बरोबर. हा
ए गाढवीच्या हे तू बोलायचं, याचं उत्तर तुम्हाला माहित आहे का रे?
कुणाला? आम्हाला?
हा
आणि मग इथं खाकडी कापडे कापड घालून थांबतोय.
हा, काय झालं होतं, तुमच्या धृतराष्ट्र होता, धृतराष्ट्र
बर बर बर.
दुर्योधनाचा बाप, तो आंधळा होता.
हा हा हा. बर.
त्याच्या बायकोचं नाव काय?
त्याच्या बायकोचं नाव भाग्यश्री.
ए भाग्यश्री, तुझी नात,
अरे
त्याच्या बायकोचं नाव काय?
अरे आमच्या दुर्वाच्या बायकोचं नाव भाग्यश्रीच आहे.
हा तुझी नात लग्न होती, ती प्रश्न विचारतात.
कसं आहे?
हा
धृतराष्ट्राच्या बायकोचं नाव मंदोदरी.
मंडोदरी.
हा, मंदोदरीचं माहेर कोणतं?
बर, मंडोदरी.
हा,
हा धृतराष्ट्राची बायको मंडोदरी आहे का?
काय
नाही नाही,
चाल?
हा हे मंडोदरी रावणाच्या बायकोचं नाव झालं.
रावणाच्या बायकोचं नाव आहे
हा हा हा, बरोबर, सॉरी, बरोबर. हे पहा, रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी,
रावणाच्या बायकोचं नाव मंडोदरी. हा हा
मंदोदरी बरोबर आहे, होते भावनीच्या बरोबर होते, माफ करा. रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी, तिचं माहेर कोणतं
रावणाच हे मंडोदरी.
माहित नाही.
मंडोधरीच्या. मंडोधरीच.
हा इकडची कुठली शेगावकडची दिसते मग कोणा
अरे शेगावकडची नवं आलाय का? पाण्याच्या डोहातच ती राहते. अहो मग मला आम्हाला एवढं माहित आहे.
अरे अफगाणिस्तान.
बर बर बर.
आणि अफगाणिस्तानचं लग्न झालं, तिचं लग्न होत नव्हतं. तिचं अगोदर लग्न झाल्यानंतर कंच्या पद्धतीने झालं ते कृष्णाला माहीत होतं आणि सांगितलं होतं, हे बघा तुम्हाला तो म्हणला ना हे
हा बर. गाडवीच्या.
गाढवीच्या, त्यावेळेचा शब्द आहे तो.
हा
मित्रांनो मला तुम्ही सांगा, ताबडतोब राणी सरकारला बोलून कोण घेतंय ते पहा.
घेतो आम्ही बोलून घेतो.
का जाणार आहे तुम्ही?
कोणा मला म्हणतोय, मला मला म्हणतोय
चाल ताबडतोब, ताबडतोब ताबडतोब बोलून घे, घे बोलून.
आम्ही. ठीक आहे, मी जातो.
मी जाऊन येतो गेला का?
तुला का मार खायची तलप आहे का तुझ्या ना? मला मारायला लागली.
काय झालं?
होय साहेब, आई साहेब या या.
हो साहेब आहे, आल्या का साहेब?
त्यांनी बी ओळखले रे, युदोळा का बोलवलंय.
त्यांच्या ध्यानात येतंय ह्या टायमाला.
हा त्या महाराजांनी बोलवलंय.
ए, मी काय ओळखले?
आता एवढं नानगाय तुम्हाला ओळखाय ना, उन्हाचं का बोलवलं असं?
ओ अरे काय म्हणतोयस काय?
बरं, उन्हाच्या हारमोळ टळत्या तिकडे माणसं नसते, ते का बोलवते एवढं कळत नाही.
ए शाण्या, माणसं नसतात हे नसतात म्हणजे काय?
हा
कालवा त्यांचा तुमच्या कानापर्यंत येऊ नये अशी माणसं नसते ती.
बरे बरे, हे काहीतरी महत्वाचं काम असेल.
हा महत्वाचं काम आहे.
ध्यान झाले हो.
काय तर सांगायचं.
सांगायचं.
असं असं
हो
आम्हाला बोलवले,
होय
हो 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 हे सांग
मी आले म्हणून सांगा.
हे सांग.
जा.
हे तू सांग.
मी आल्या.
अजून 4 कॅस राहिले की रे.
मिशा उपटून सांगतोस मी आले,
आई साहेब आनंदात हसून म्हणायला लागले त्या, मी आल्या सांग मी
आणि मग गाढवा मिशा उपटून सांगतोस का काय मला तू?
बी तसंच आनंदात म्हणायला गेलो. या
थांबा तुम्ही बसा, मी जाऊन विचार.
हा,
जा तुझी घाल तिकडे, तुझ्यामुळे मी मार खायला लागलो अवलादे. हो आय,
आई कुठं आहे बाबा? चौताळून येईल. आई कुठं?
अरे आपल्या आई साहेबच आहे ते की.
अरे काय बोलताय तुम्ही?
मला सांगा ती अवलाद शानी नव, ती ही अवलाद.
कोण औलाद? हा हा
तुम्ही काय म्हणताय आतली ती नव, ह्याला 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 म्हणतोय मी.
ए हा
काय सांगू, आईसाहेब आलेत म्हणून सांग.
हा.
तुझी घाल, तू इकडे हो. ए राजाराम,
कोण कोण राजाराम? कोण राजाराम? राजाराम कोण? कोण राजाराम?
अहो त्या आई साहेबांनी सांगायचं ते ध्यानात ठेवाय ना, आता राजारामच म्हणलोय जायला.
राजाराम कोण?
अहो आतलं भ्या बाहेरचं भ्या. राजाराम आमचा चुलता होता सोडा, त्याचं काय नाही,
मग चुलटच इथं काय काम आहे?
त्याचं ध्यान होतंय मला सारखं.
बर, काय करतो तो?
ते काय नाही चमडी घेत होता.
काय चमडी? चमडी कसली चमडी घेत होता?
अहो शेरडाचे मेंढ
हराम खोरा, तुझा चुलता मी नाही, महाराज आहे मी. राजाराम कोण म्हणतोस तू?
महाराज म्हणाय ती राजाराम म्हणलोया.
हा, का आलास?
आई आली की
कुणाची?
आमची, त्यांनी सांगितले आईसाहेब आलेत पण बाहेर बसलेत.
हा, तुमच्या.
आयो,
हे हे पा, आपल्या दरबारात तो नियम आहे,
त्यांना बोलू दे. काय काय हो?
आपण बाहेर बसलेल्या स्त्रीला आत घेत नाही. आणि त्या बाईंना म्हणावं म्हणजे राणी सरकार आहेत ना, नंतर 5 दिवसानं तुम्ही या आंघोळ झाल्यानंतर.
हा आव तुमचा गैरसमज झालाय महाराज, तशा बाहेर नाही, आईसाहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसलेत.
हा,
हे तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
कशा कसल्या कामाचं
काय ते सांगणार आहे ना तुम्ही?
जे तुम्हाला विषय बोलायचा आहे ते काय आई साहेब परत जात नाही, त्या ते काय घोटाळा होत नाही तुमचा.
ते बोलू आतमध्ये.
जावा आई साहेब, जावा की
अरे तुम्हीच काय बडबडत बसलाय त्यांच्याशी?
तयारच आहे, जावा.
कशाला?
महाराज तयार आहे, तू तुमची वाट बघायला लागले.
हा हा जाते.
जाऊ दे.
बघ ह्याला जोडा म्हणायचं. अरे वा कसं आहे?
कशी दिसते ती बघ.
बघ ह्याला जोडा म्हणायचं.
काय रे, आमची जोडी कशी दिसत आहे?
अरे बघ जोडा म्हणजे जोडाच आहे यायला.
एक नंबर एक नंबर. कसा आहे रे?
सावळ्याच्या होरलानं घडवल्या म्हणे. थांबा थांबा, अहो थांबा थांबा, अहो
ए नालायक, काय बोलतो रे?
सावळाच्या होलाने घडवले का तुम्हाला पायतान का?
अरे जोडा आणि जोडी काय फरक आहे का नाही?
आयला मी जोडाच म्हणलोय त्याला.
अरे जुडी जुडी नालाय का काय तर बोलतोय.
जोडी काय रे? आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तिने राम आणि मी सीता.
वा वा वा. माझा जोडीदार हनुमान. ती सूर्य गिळशील अडकून मरशील. बघा प्रभू रामचंद्र, सीता माता, माझा जोडीदार हनुमान आणि मी राजा रावण.
मी सीता.
थांबा थांबा महाराज, थांबा घ्या.
राजा रावण, रावणानं काय केलं होतं?
काय केलं तो?
सीतेला उचलून नेली होती.
अरे जायला, आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
बघ,
जेसीबी मागव की जेसीबी.
तसं नव, मी काय म्हणणार होते तुम्ही ऐकूनच घेण्याचा.
बंद करा ही भाषा.
राजा रावण मी पाहिला नाही असं म्हणणार आहे मी.
आणि मग अशी झक मार की.
आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तिने चंद्र आणि मी बाई चांदणी.
चंद्र आणि मी काळा ढग.
काय मारवा
चल भाऊ चाल, थांबू नका इथं, इथं थांबायचं नाही, चालते व्हायचं तिकडं.
महाराज, जाऊ द्या.
आम्ही जाऊ का मग?
हा
जाऊ आम्ही
हा
नाही, जाऊ ना तुम्ही.
दार लावून जाऊ का?
का रे दार का?
का
अर्धा अर्धा म्हणजे कुत्री शिरतेली बघ.
ए अरे हा दरबार आहे, ह्या दरबाराला एक दार आहे का?
ठीक आहे ठीक आहे, ती काय तर बोलतोय. आम्ही जाऊ का?
या
लाईट घालू?
का लाईटीचं काय काढलं?
वीज बिल लई यायला लागले अलीकड.
लाईट बिल भरणार मी आहे,
भरणार असेल म्हण लई जळतं युनिट म्हण.
जा तुम्ही.
तुम्ही उशीर बोलत बसणार, लाईट किती जळेल.
काम झालं तुमचं, जावा.
झालंय हेडा.
काय
हो तुम्ही बोला बोला.
महाराज बोलवण्याचं कारण?
बोला. राणी सरकार, बोलवण्याचं कारण पिकलं पान केव्हा तरी गळून पडणारच.
अहो असं का म्हणता?
हो राणी सरकार, आता याच्यातून निवृत्त होऊन आपण कुठंतरी देवदर्शनाला जावं, परंतु या राजगादीला कोणतरी मालक वारस असावा, यासाठी तुमचा विचार घेण्यासाठी मी तुम्हाला बोलवलं.
बरे बरे, हो
तसं राजगादीचा अधिकार थोरल्या मुलाला असतो आणि माझ्या थोरल्या मुलाला या राजगादीवर बसून आपण तीर्थयात्रा कराव्यात अशी आमची मनोकामना आहे. तेव्हा तुमचा काय विचार आहे?
बरोबर आहे. पहिला मुलगा आपला म्हणजे माझा सावत्र मुलगा, तो थोरला आहे.
आणि आमचा मुलगा आहे तो जरा लहान आहे, तो शिक्षण घेत आहे. पण महाराज, तुम्हाला एक गोष्ट मला बोलायची आहे.
बोला. बोला.
माझ्या कानावर बातमी अशी आली की आपला थोरला मुलगा जरा वाईट वागत आहे, दारू पितो, नाच गाणं ऐकतो आणि काही गोष्टी करतो.
काय?
पण तुम्ही मला सांगा, या राजगादीचा जरी मालक केला, त्या राजाचा सांभाळ नीट नेटका करते असं तुम्हाला वाटतं?
राणी सरकार, हे तुम्हाला कल्पना आहे?
हो, मला समजलं म्हणून मी बोलले तुम्हाला.
म्हणजे आपला थोरला मुलगा म्हणजे तुमचा सावत्र मुलगा, आमच्या पहिल्या राणी सरकारचा मुलगा व्यसनी आहे, व्यभिचारी आहे, परस्त्री संभोग करतो, हे सगळं तुम्हाला माहित आहे?
माझा सावत्र मुलगा, हो हो,
मग अशा व्यक्तींना राजगादीवर बसल्यानंतर ही राजगादीच काय पण संपूर्ण राज्य लयास गेल्याशिवाय राहणार नाही.
ऐका नाही.
हा,
मग तुम्ही मला सांगा, ह्या गोष्टीचा पूर्ण निर्णय करा आणि मगच राजगादीवरती बसवा.
ठीक आहे राणी सरकार, या आपण. सेवक,
झालं का?
आमचे थोरले चिरंजीव आहेत ना, त्यांना ताबडतोब बोलावून घ्या.
हो हो. काय नाव त्यांचं?
माहित नाही का?
काय मुलाचं नाव काय ठेवलंय? 12 दिला आम्ही कावा होतो.
अरे हरामखोरानो, राजकुमार थोरले राजकुमार म्हटलं तरी चालेल.
ठीक आहे, बोलवून घेतो.
घ्या बोलावून.
हो राजकुमार, 192. काल नाही, आज सकाळी आलोय. महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे, या लवकर, या या.
हे धपका आहे आणि हे धबोका आहे.
निबारा.
हा, या.
बजता रहेगा डंका हमेशा आपके नाम का. शुक्र गुजार करता हूँ बंदा इस दरबार का. जान कुर्बान हो जाए इस वतन पर, लेकिन बेईमान नहीं होगा अपने तख्त पर.
मुलगा तू बसता बिरबला बाला.
चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
जाऊन बापाच्या चरणी लागला.
माझ्या राम रे राम राजी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
बाबासाहेब, आजपर्यंत आम्हाला एवढ्या अर्जंट कधी आपण दरबारमध्ये बोलवलं नाही आणि आज बोलवण्याचं कारण?
कारण युवराज, आमच्या कानावरती काहीतरी तुमच्याबद्दल कागाळे आले आहेत. आमचं मन हा
आमच्याबद्दल कोणत्या गोष्टीची?
कोणत्या गोष्टीचा म्हणजे सगळे आपण काळे धंदे करता हे कुणालाच माहीत नाही वाटतं.
हो,
आपण मदिरा प्राशन करता.
मदिरा
हा
आणि आम्ही प्राशन करतो
हा,
म्हणजे ही वार्ता तुमच्या कानावर आली म्हणायचं तर?
कानावर नाही, हे पुराव्या सहित आमच्या कानावरती गोष्ट आली. दारू पिता ना?
हो,
दारू पिता
कारण एक लहानपणीच आमची आई देवाघरी निघून गेली.
काय?
आमचा सांभाळ करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नव्हता, त्याच्यामुळं एका दासीच्या स्वाधीन केला. ज्या पद्धतीचे सहवास त्याच पद्धतीचे संस्कार माणसावरती होत असतात. बाबासाहेब, वयाच्या 16व्या वर्षापासून आम्ही मदिरा प्राशन करू लागलो.
खामोश! लाज वाटाय पाहिजे होती. मदिरा प्राशन करता, ठीक, परस्त्री संभोग देखील करता.
म्हणजे
परस्त्री
ही सुद्धा वार्ता तुमच्या कानावरती आली म्हणा.
काय नाही, बाप आहे मी बाप, आणि बापाच्या कानावरती मुलानं केलेले सगळे गुन्हे येत असतात, परंतु बाप शांतपणे बसतो, कारण तापलेलं रक्त गरम असतं ते, आणि गरम रक्त कधी काय करून जाईल हे सांगता येत नाही. परंतु मी राजा आहे, बरोबर आहे ना मी सांगतोय ते?
बाबासाहेब, 16व्या वर्षापासून आम्ही मदिरा प्राशन करू लागलो आणि त्याच नशेमध्ये या राष्ट्राची असणारी तारा नायकीन तिचं नाच गाणं पाहण्यास जाऊ लागलो. तिची आणि आमची जवळीक झाली आणि ते संबंध आमचे वेगळ्या संबंधामध्ये मोडले गेले.
वेगळ्या संबंधात मोडले गेले.
मदिरा प्रसन, परस्त्री, आपण चोरांच्या करवे चोरी देखील करता.
बेशरमी काय कला का तुझला राजकुलाची सोडून धरा
अरे काय काय हे आरोप आहे?
लाविला सवटा उरुला हा
काहीतरी मनाला मनाला,
काहीतरी
काहीतरी मनाला मनाला, काहीतरी मनाला मनाला.
पाप आहे की मी की सोंग आहे? हा, सगळं करून हो म्हणतोयस, निर्लज्जासारखं बोलतोयस. खरं आहे का नाही हे? खरं आहे की नाही बोल.
बाबासाहेब, सत्य का असत्य हे मला माहीत नाही.
का
तुम्ही म्हणता आहात तरी सत्य असू शकतं.
रागाला का तुम्ही आला बाबाई, रागाला का तुम्ही आला बाबाई, रागाला का तुम्ही आला,
बाबा रागाला का तुम्ही आला, बाबा रागाला का तुम्ही आला, बाबा रागाला का तुम्ही आला,
रागाला का तुम्ही, रागाला का तुम्ही, रागाला का तुम्ही, रागाला का तुम्ही, रागाला का तुम्ही आला बाबाई, रागाला का तुम्ही आला बाबाई, रागाला का तुम्ही.
तुम्ही रागाला का तुम्ही बाबा रागाला तुम्ही
बाबासाहेब, जे माझ्यावरती आरोप केले हे सत्य का असत्य हे मी सांगू शकत नाही, परंतु तुमच्या मुखातून आले म्हटल्याच्या नंतर हे सत्य मानतो मी.
म्हणजे सत्यच आहे हे. आणि किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी लपणार नाही ते. जसं सूर्यप्रकाश सत्य आहे त्याप्रमाणे तुमच्यावरती गुन्हे हे सत्यच आहेत. राणी सरकार, आत्ताच्या आत्ता दरबारातून चालतं व्हायचं, दरबार थांबायचं नाही.
असं बाबासाहेब, पण मी असा कोणताही गुन्हा केला नाही. मला हद्दपारची सजा देऊ नका.
हद्दपार, हद्दपार शिक्षा. चाल जातो, चाल दरबारच्या बाहेर.
बाबा तुमच्या दारी तो बाई
लाज नाही वाटत?
बाबा तुमच्या
तुला सांगतोय का?
तुम्ही बाबा बाई दया करा
चाल बाहेर, हात पार. ए
बाबासाहेब, माझा कोणताही गुन्हा नसताना, माझी चूक नसताना माझ्या अंगावर त्या आज हट्टाचे फटके मारले आणि मला तुम्ही हद्द पारची सजा देत आहात. काय हरकत नाही, तुमच्या मुखातून गेलेला शब्द तुम्ही माघारी कधी घेत नाही.
घेणार नाही.
फक्त माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, हे राष्ट्र सोडून जाण्यास मी तयार आहे,
काय रे, चालतं व्हायचं
पण माझा लहान भाऊ चंद्रकांत, त्याला फक्त एक वेळ मला भेटू द्या बाबा.
नाही. कशाला रे, कशाला कशाला त्याला भेटू दे? तू केलेले संस्कार त्याच्यावरती व्हावेत, तू केलेले वाईट कृत्य त्यांना ऐका म्हणून पाहावं आणि तुझ्यासारखीच वर्तणूक करावी. त्याला कशाला भेटायला होतोयस?
या दुष्टाने माझा माझा प्राण कसा मला तारीला श्री भगवान, तारीला श्री भगवान कसा मला तारीला श्री भगवान,
कशाला?
तारील ती भगवान मलाया, तारील ती भगवान, तारील की भगवान मलाया, तारील की भगवान.
तारीला श्री भगवान कसा मला तारीला श्री भगवान, तारीला श्री भगवान कसा मला तारीला श्री भगवान.
परत त्याचं नाव घ्यायचं नाही.
माझ्या धाकट्या मुलाचं नाव घेऊ नकोस. तू जसा बदफैली झालास, तू जसा वाया गेलास, त्याप्रमाणे त्याला वाया जाऊ देणार नाही. कशाला गाठ घ्यायची आहे त्याची? कशाला भेट घालून द्यायची आहे तुला?
ठीक आहे बाबासाहेब, जरी माझ्या लहान भावाची मला भेट नाही घालू दिली तरी हरकत नाही, पण जात असताना शेवटची एक अखेरची निशाणी या दरबारमध्ये करून जातोय, ती तरी माझ्या चंद्राला दाखवा हो.
कदापि नाही. मग काय करतोस निशाणी तू जाताना दरबारातून मोठा दिवा लावून चालल्यागत काय करणार आहे ते?
ही माझी असणारी संस्थे आज ही समोर दिसणारी भिंत आहे, या भिंतीमध्ये मारतो आहे. बाबासाहेब, माझ्या चंद्राला सांगा, जोपर्यंत ही निशाणी कोरडी असेल तोपर्यंत तुझा भाऊ सुखरूप आहे, आणि ज्या दिवशी या निशाणीतून रक्त वाहील त्या दिवशी तुझ्या भावाच्या जीवाला धोका आहे. एवढी आठवणीने त्याला गोष्ट सांगा बाबासाहेब.
एवढा सात्विक विचार आहे तो. चाल जाता हो, काय जाता हो, काय बाय, चाल जाता हो, चाल बाय, चाल बाय, चाल बाय.
मुलगाला दिला हा घालून.